Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
बँकेकडे तारण ठेवलेली मशिनरी बँकेच्या परवानगीविना परस्पर अन्यत्र हलवून फसवणूक केल्याप्रकरणी राजाराम शंकर धारवट यांच्यासह चौघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सन्मती सहकारी बँकेच्या वर्धापन चौक शाखाधिकारी संदीप बळवंत घोरपडे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, राजाराम धारवट यांनी सन्मती सहकारी बँकेकडून व्यवसाय वाढीसाठी म्हणून 45 लाख रुपये किमतीचे 9 फुल ॲटो एअरजेट लूम, 18 लाखाचे 6 फुल ॲटो एअरजेट लूम, 6 लाखाचे 2 कॉम्प्रेसर व 11 लाखाचे बीम, सूत, तागे आदी 80 लाखाची विविध मशिनरी तारण दिली होती. ही सर्व मशिनरी धारवट यांनी बँकेच्या परवानगीशिवाय परस्पर कर्ज बुडविण्याच्या इराद्याने अन्यत्र हलवून बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी बँक व्यवस्थापनाने न्यायालयात अर्ज दाखल केला होता. त्यानुसार न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 156(3) नुसार तपासाचे आदेश शिवाजीनगर पोलिसांना दिले होते. तपासांती धारवट कुटुंबियांनी बँकेची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी कोणालाही अटक करण्यात आलेली नव्हती.